स्वर्गीय बापूसाहेब शिवाजीराव देवरेंच्या स्मृतीस्थळास मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन. धुळे तालुक्यातील बोरीस येथील बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात लोकमान्य टिळक यांची एकशे चारवी पुण्यतिथी तसेच बापूसाहेब शिवाजीराव देवरे यांचे एकोणतीसव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला. यावेळेस लोकमान्य टिळक यांचे एकशे चारवी पुण्यतिथी देखील या ठिकाणी पुण्यतिथीनिमित्त देखील अभिवादन करण्यात आले. श्री सतीदेवी ट्रस्टचे अध्यक्ष सुभाषदादा देवरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात शाळेचे चेअरमन तथा श्री सतीदेवी ट्रस्ट अध्यक्ष सुभाषदादा देवरे यांच्यासह विश्वस्त सौ मंगलाताई सुभाष देवरे, सौ सुमनबाई मधुकर हिरे, मनोज कुमार मुकुंदा चौधरी, अमोल देवरे, कांतीलाल शिंपी, निखिल सुभाष देवरे, व्यवस्थापक प्रसाद भीमराव पाटील, विक्की बाबा देवरे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी अभिवादन करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवाजीराव देवरेंच्या स्मृतीस्थळास सुभाषदादा देवरे, सौ मंगलाबाई सुभाष देवरे, विलास सुभाष देवरे, सौ अश्विनीताई विलास देवरे, निखिल सुभाष देवरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ धरतीताई निखिल देवरे, चिरंजीव शिवराज विलास देवरे, चिरंजीव राजवीर निखिल देवरे यांच्या उपस्थितीत पूजापाठ कार्यक्रम पार पडला. तर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित होते. अंधशाळेतील विद्यार्थ्यांनी बापूसाहेब शिवाजीराव देवरेंवर या ठिकाणी गीत सादर केले. तर संपूर्ण बोरीस गावातून भव्य अशी प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील पार पडले. तर तर या बोरीस येथील बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये आजपर्यंत या ठिकाणी तीन ते चार हजारहून अधिक विद्यार्थी या ठिकाणी मोठमोठ्या पदांवर कार्यरत आहेत. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी येथील चेअरमन सुभाषदादा देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक I S मिस्त्री व शिक्षक वृंद या ठिकाणी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.